नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे भीमा's कॉर्नर या आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये 2024 मकर संक्रांतीसाठी स्पेशल असे उखाणे पाहणार आहोत. तर चला उखाणे सुरू करूया. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी आमची जोडी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचं नाव घेते सर्वांनी कान आणि डोळे खोला. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात, रावांचे नाव घेते सवासणीच्या मेळ्यात. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, रावांचे नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. तुम्हाला मकर संक्रांती स्पेशल उखाणे कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.